Hey guys, welcome to my channel. आता मी छता आई पप्पाच्या गाडीवर आले आणि मी आता इथे टेरेसवर टेरेसवर छोरांनी माझे छोट घातले होते.
गेले.
जर होतं माझ्यातून छोट पाहिजे होते त्याला म्हण. हे बरं माझ्या हातात आहे. आता हे बरं मी त्यात घेऊन चालले. तर फायनली आम्हाला गाडी भेटली. आता आम्ही चुरीच्या घरी चाललोय. आता आम्ही फायनली चुरीच्या घरी आलोय आणि आता त्यांच्या इथं पोहोचलोय. आता हे त्याला आता भरू आपण चुरीचं घर. आता चुरी आणि मी लय दिवसांनी भेटलो होतो आणि आता थोरात आले बरोबर जात जात गेलाय. हे बरंच येतोय बॉल सोबत. ते दादा आणि दादा गाडीचा व्हिडिओ जात होते. आम्हाला पण जायची लाईन माहिती होती. आता रुरी मला लाईन मारायला घेऊन चालली आहे. आता हे बरं आमची जाती झाली. आता माझा बर्थडे सेलिब्रेशन सुरू झालंय. वाट बघते आता मला ते थैलं तर भेटतोय. आता सगळेजण चुरीला वाहते. आता आतूच वारायचं झाले. आता मम्मी वाहतीये, कारण त्या तुझा बर्थडे होता, तुझीचा बर्थडे परवा होता आणि उद्या मामाचा बर्थडे, म्हणून तुझा बर्थडे होतेला. आता हे बा आमची चाची पण आलीये. आता फायनली आम्ही ते टापून देतलाय. आता हे बा आमची चुरी तशी ते चातीये. ते इथे सोडून हे बरंच वाटत काय चाललंय. आता हे बा ते दहा वाजले ते पण मी झोपले आणि बाहेर ती थंडी आहे.
आता छत छत तुझ्या इथं वातावरण छान झालंय.
आता चला आपण आतूच्या इथले फुलं पाहायला जाऊ. आता हे बा तुझ्या इथं ती छान छान झाडं लावलेत. आता हे बा ती छान फुलं आहे. आता वरती आम्हाला आईने चहा प्यायला बोलवलंय. चला आता तुम्ही पण या चहा प्यायला. आता सात दादा मी छोरा सगळे चहा पितेत. बरं मी हॅपी हॅपी बेटी जाते.
आता आम्ही चहा पिऊन जायला गेलोय. आता आमचा दादू तिथे खेळतोय. आता तुझ्या तिथे इथे जाते आमचे. तुम्ही बघू शकता, तिथे पण याची युट्यूबर आहे. तुम्ही बघू शकता, आता मी ह्या इथं इथं त्या इथं वीर पाहायला आलोय. मला विजा तिथे जायचं तर तुम्ही बघू शकता, तिथं विहीर आहे.
मान.
तिथं पण एक विहीर आहे. तर तुम्ही बघू शकता, माझं वातावरण तसं आहे. तर मेहनती थांबा आणि लाईट आहे, तो मेहनती करा. बाय. आणि हे बा थोडा त्याचं थिएटर मेहनती थांबा. बाय. तुम्ही बघू शकता, तिथे सबस्क्रायबर आहे. ही बरंच ही या सबस्क्रायबर आहे आणि हे दोन सबस्क्रायबर आहे. तुम्ही बघू शकतात. हे बघा, यत बदलय, यत पण बदलय, पण ते खाली बदले आणि यत वर बदले. तेव्हा मम्मी आणि आतू नी चपाती बनवणार नाही, आतू पालथं करणार नाही आणि मम्मी बनवणार नाही. इथं तुम्ही बघू शकतात, आमच्या दोस्त तुम्ही भेटू शकतात, पण आज माझी लो बनवलं तुम्ही.
स्टोरेज फुल होईल.
आता आम्ही जाई चाललोय थेटीपाती छान आहे. आणि हे बघा, आम्ही दादीनी चाललो होतो. सात आम्हाला बत्तोपत राहिलं चाललंय. मी सात दाद्या गाडीवर पुरं बदले. आता मारून बा दही दादा आणि मम्मू येईन. हे बघा, आता जाईन मला ट्वेंटी रुपीज सापडलेत. मी
पैसा ही पैसा होगा.
आता मी ते लेटवून ठेवणार नाही. जाईच आता मला बस भेटलेली आहे, म्हणून आम्ही जाई चाललोय. आता ब्लॉग तसं वाटला तर मी मेहनती थांबला. लाईक, मेहनतीचा. बाय.